कुर्ल्यात रस्त्यावर 5 फूट पाणी, एलबीएस रोड बंद, मिठी नदीने धोकादायक पातळी गाठल्यानं एनडीआरएफ दाखल. मुंबईतील एलबीएस मार्गावरील दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प. कुर्ल्यात 5 फूट पाणी साचलेलं आहे. रस्त्यावर पाणी साचल्याने एलबीएस महामार्गावरील वाहतूक ठप्प झालेली आहे. एलबीएस रोडवर मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. दुकानांमध्ये पाणी शिरलेलं आहे. कार पाण्याखाली गेलेली आहे. एलबीएस मार्गावर बेस्ट बसचा जवळपास अर्धा भाग पाण्याखाली गेला आहे. मुंबईतील एलबीएस रोडवरील वाहतूक ठप्प झाली आहे. एलबीएस रोडवर पाणी साचलेलं, नागरिकांना रस्त्यावरून साचलेल्या पाण्यातून वाट काढावी लागते आहे. मिठी नदीच्या पाण्याची पातळी वाढल्याने एलबीएस रोडच्या परिसरात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. मिठी नदीने 4.9 मीटरची पातळी ओलांडली आहे. मिठी नदीचं पाणी पात्राबाहेर आल्यास धोकादायक परिस्थिती निर्माण होईल. त्यासाठी एनडीआरएफ पथक घटनास्थळी दाखल झालेला आहे. मिठी नदीच्या जवळ धोक्याची परिस्थिती निर्माण झाल्यावर सुरक्षित स्थळी आवश्यकता वाटली तर नागरिकांना शिफ्ट करण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.